तर या अपघाताप्रकरणी राजकीय वर्तुळात आता टीका टिप्पणी सुरू झालेली आहे. Vijay Wadettiwar यांनी ट्विट केलंय, पुणे अपघाताची न्यायिक चौकशी व्हावी असं म्हणत विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar यांनी मागणी केली आहे. Vijay Wadettiwar काय म्हणालेत पाहूयात. Vijay Wadettiwar म्हणतात, आरोपीची अल्कोहोल चाचणी निगेटिव्ह असल्याचा अहवाल पोलिसांनी दिलाय. अल्पवयीन असलेला आरोपी दारू पीत असल्याचं सीसीटीव्हीत कैद झालंय. या अहवालामुळे पोलिसांच्या तपासावर प्रश्नचिन्ह उपस्थित होतो. अल्पवयीन आरोपीला दारू कशी उपलब्ध झाली असा सवालही वडेट्टीवारांनी विचारलाय. तर रजिस्ट्रेशन नसलेली गाडी पुण्यातील रस्त्यावर कशी आली असाही सवाल वडेट्टीवारांनी विचारलाय. नियम डावलून बार आणि पब सुरू होतं का असं म्हणत त्यांनी आता पोलीस प्रशासनावरही प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले आहेत. होते तर त्यांच्यावर कारवाई का नाही असाही सवाल त्यांनी विचारलाय. तर मुलाच्या वडिलांना अटक करण्यात इतका वेळ का लागला असाही सवाल वडेट्टीवारांनी विचारलाय. तर ते पुढे म्हणतात, पोलिसांचा तपास जणू आरोपीला निर्दोष सिद्ध करण्यासाठीच होता असं वाटतंय. या प्रकरणात पुणे पोलिसांची सुद्धा चौकशी व्हावी असंही वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे.